असं एकदम गादी सरकल्यानंतर डिस्क अशी असते, पण कालांतराने कार्टिलेज हळूहळू बाहेर येऊन अशी गादी बाहेर सरकते, ही नस दबली जाते. पण इथून ब्लड सर्क्युलेशन हे आता डिस्क आणि कार्टिलेज जशी गादी सरकली, ही नस दबली गेली, इथून ब्लड सर्क्युलेशन पूर्ण पायाला होतं. म्हणून कमरापासून पाय दुखतो, जड पडतो, रग लागते, कळ लागते. मग आता पूर्ण जगामध्ये ही डिस्क वरून खाली आलेली ते वरती जाण्यासाठी मेडिसिन तयार झाली नाही आणि होऊ पण शकत. त्याला जर पूर्वस्थिती न्यायचं आहे तर त्याला क्लिप टाकली जाते दोन्ही साईडने, स्क्रू मारले जातात. दुसरं, ती ऑपरेशनचे तीन पद्धत. पहिलं लेझर ऑपरेशन, फक्त गादी कट करतात, पण कालांतराने पण बाहेर येते गादी. दुसरं ओपन सर्जरी, म्हणजे पूर्ण फाडलं जातं, गादी कट करतात, पण डिस्क तशीच राहतं. आणि तिसरं ऑपरेशन, त्याच्यात हे सगळं कट करून क्लिप टाकली जाते, स्क्रू मारले जातात, तेव्हा डिस्क वरती गेली जाते. पण ते सगळं घाण ऑपरेशन असं हे थर्ड स्टेज नंतर सांगितलं जातं. आता जे first stage, second stage, third stage अशा गोष्टी स्टेप बाय स्टेप जातं. पण याला एक 10 दिवसाची प्रोसेस असेल. एकदा डिस्क पोझिशनला गेली, कार्टिलेज लेवलला आलं की तुम्ही ओके. फक्त याचं लिमिट आहे इडून पुढे की तुम्ही मी सांगितलेलं लिमिट क्रॉस केलं, परत गादीला प्रेशर येईल, नस दबली जातं आणि पाय दुखणार. असं मी सांगितलेले नियम लक्षात ठेवायचे, मरेपर्यंत त्रास देणार. फक्त जवळजवळ 80% मी रिकवर करून देणार, पण 20% तसंच राहतं. असं मग 20%च्या परत 80% कधी होणार हे तुम्हाला पण समजतं.